Hello everyone, welcome to kitchen and much more. आज आपण पाहणार आहोत झटपट आणि चविष्ट असा पदार्थ तेलावरचा झुणका. गावाकडच्या चवीची आठवण करून देणारा हा झुणका तुम्ही अगदी पोळी, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकता. खूप थोड्या साहित्यामध्ये आणि खूप कमी वेळात हा गावरान पद्धतीचा तेलावरचा झुणका तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला इथं मी दीड वाटी इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ आपण नंतर भाजून घेणार आहोत. हे बेसन पीठ तुम्ही विकतचं वापरलं तरीही चालेल किंवा घरी दळलेल्या हरभऱ्याच्या डाळीचं बेसन पीठ वापरलं तरीही चालेल. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले आहेत. झुणक्यासाठी कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यावं लागतं. घरगुती मसाला घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मसाल्याचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता फोडणीसाठी आपण इथं अर्धा चमचा इतकं मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा इतकी जिरं घेतलेले आहे, अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग, आवश्यकतेनुसार मीठ आणि दहा पंधरा कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. सुरुवातीला कढई गरम करून घ्यायची. या गरम झालेल्या कढईमध्ये आपण घेतलेलं दीड वाटी इतकं बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. खूप जास्त लाल होईपर्यंत हे बेसन पीठ भाजायचं नाही. बेसन पिठाला खमंग असा सुवास येईपर्यंत आपण हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजल्यामुळं काय होतं, आपला झुणका व्हायला फार जास्त वेळ लागत नाही. झुणका पटकन तयार होतो आणि त्या झुणक्याला खमंगपणा येतो. म्हणून सुरुवातीला आपण बेसन पीठ अगदी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे किंवा गॅसची फ्लेम तुम्ही मध्यम ठेवून देखील भाजू शकता. इथं आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे बेसन पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे. आता याच कढईमध्ये मी झुणका बनवणार आहे. याच्यामध्ये साधारण मी तीन चमचे इतकं तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये जिरं घालायचं. जिरं फुललं की त्याच्यामध्ये दहा ते पंधरा कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. हा कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याचं प्रमाण हे झुणक्यामध्ये थोडं जास्त असतं, त्याच्यामुळे झुणक्याला खूप छान अशी चव येते. तुम्ही पाहता इथं कशा पद्धतीने मी कांदा परतून घेते. खूप जास्तही लाल कांदा भाजायचा नाही, ह्याला हलका गुलाबी रंग येईपर्यंत म्हणजे अर्ध कच्चा असा कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही इथं पाहताय आपला कांदा हलका गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचा आहे.
थोडीशी हळद, आवश्यकतेनुसार घरगुती मसाला घालून घ्यायचा आहे. मी इथं साधारण तीन ते साडेतीन चमचे इतकं घरगुती मसाला घालून घेतलेला आहे. हा मसाला व्यवस्थित कांद्यासोबत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. हा मसाला त्या कांद्यासोबत व्यवस्थित परतून झाला की त्याच्यामध्ये आपण भाजलेलं बेसन पीठ घालणार आहोत. खूप जास्तही हा मसाला लाल करायचा नाही. आता याच्यामध्ये भाजलेलं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ देखील त्या कांद्यासोबत त्या मसाल्यासोबत व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. इथं आपण पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये. हा व्यवस्थित त्याच्याशी एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा. इथं थोडंसं पाणी अगदी मी घालून घेतलेलं आहे, जेणेकरून हे बेसन पीठ तळाला कढईला चिटकायला नको म्हणून. हा झुणका बनवताना पाण्याचा वापर अगदी गरजेपुरताच करायचा आहे. आता इथं आवश्यकतेनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे व याच्यामध्ये तयार झालेल्या गिठळ्या ह्या देखील व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथं पाहताय कशा पद्धतीनं मी हे सर्व व्यवस्थित एकजीव करून घेत आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर याच्यावर थोडासा आपण पाण्याचा हपका मारून घेणार आहोत. पाण्याचा हपका मारल्यानंतर परत हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. साधारण एक मिनिट हे मिश्रण मी परत व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तुम्ही पाहताय कशा पद्धतीने मी हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याच्यावर आपण झाकण ठेवून देणार आहोत. झाकण ठेवून दिल्यानंतर साधारण पाच मिनिटं आपण या मिश्रणाला वाफ देणार आहोत. बेसन पीठ भाजल्यानं काय होतं, आपला झुणका पटकन तयार तर होतोच आणि तो अजिबात कच्चाही लागत नाही आणि कमी वेळात बनतो. आता इथं पाच मिनिटं झालेली आहेत व आपला झुणका तयार झालेला आहे. इथे आपला गरमागरम असा तेलावरचा झुणका तयार झालेला आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावर कोथिंबीर घालून हा गार्निश करू शकता. तर ही होती झटपट आणि अगदी सोपी अशी तेलावरच्या झुणक्याची रेसिपी. तुम्ही ही रेसिपी नक्की करून पहा आणि कमेंट्समध्ये मला नक्की कळवा की तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen n much more या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.